मी स्वतः लिहिलेलं आई अंबाबाईचं भजन. येडा वाकडा संसार आंबे मांडूनी तू दिला ग. येडा वाकडा संसार आंबे मांडूनी तू दिला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. कमी नाही जास्त नाही हिशेब तू केला ग. कमी नाही जास्त नाही हिशेब तू केला ग. माझ्या नशिबाचा वाटा मला तू दिला ग. माझ्या नशिबाचा वाटा मला तू दिला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. येडा वाकडा संसार आंबे मांडूनी तू दिला ग. येडा वाकडा संसार आंबे मांडूनी तू दिला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. सुख दुःखाचा बाजार नाही मी मांडला ग. सुख दुःखाचा बाजार नाही मी मांडला ग. तुझ्या कृपेने अंबाबाई तो मी सोशिला ग. तुझ्या कृपेने अंबाबाई तो मी सोशिला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. येडा वाकडा संसार आंबे मांडून तू दिला ग. येडा वाकडा संसार आंबे मांडून तू दिला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. तुझे नाम घेता आंबे परमार्थ घडला ग. तुझे नाम घेता आंबे परमार्थ घडला ग.
भोळ्या भक्त वंदनाला चरणी ठाव दिला ग. भोळ्या भक्त वंदनाला चरणी ठाव दिला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. येडा वाकडा संसार आंबे मांडून तू दिला ग. येडा वाकडा संसार आंबे मांडून तू दिला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. खुशाल नांदते तुझ्या पदराच्या सावलीला ग. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.